Ambernath आणि badlapur या दोन रेल्वे स्थानकाच्या दरम्यान नव्यानं चिखलोली रेल्वे स्थानकाचं काम सुरू करण्यात आलंय. वर्षभराच्या आतच या रेल्वे स्टेशनचं काम पूर्ण केलं जाणार आहे. भूसंपादनाची प्रक्रिया पार पडल्यानंतर लागलीच रेल्वे प्रशासनानं या ठिकाणी स्थानक उभारण्याचं काम सुरू केलंय. Ambernath आणि badlapur या दोन रेल्वे स्थानकाच्या दरम्यान आठ किलोमीटरचं अंतर असल्यामुळे या ठिकाणी नव्यानं चिखलोली रेल्वे स्थानक व्हावं अशी अपेक्षा होती. गेल्या पंधरा वर्षांपासून चिखलोली रेल्वे स्थानक होणार या आशेवर अनेकांनी या रेल्वे स्थानकाच्या परिसरात घर देखील खरेदी केली आहेत. एवढंच नव्हे तर बांधकाम व्यावसायिकांनी देखील चिखलोली स्थानक होणार या आशेवर नागरिकांना घरांची विक्री केली आहे. मात्र प्रत्यक्षात या कामाला सुरुवात झाली नव्हती. अखेर कल्याण ते badlapur स्थानकादरम्यान तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे लाईन टाकण्याच्या कामाला सुरुवात करण्याच्या अनुषंगानं भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या भूसंपादनाच्या प्रक्रियेदरम्यान चिखलोली रेल्वे स्थानकासाठी देखील अतिरिक्त जागा संपादित करण्यात आली. चिखलोली इथं असलेल्या डीमार्ट स्टोअरच्या मागच्या बाजूलाच नव्यानं रेल्वे स्थानक उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. या स्थानकापासून दोन्ही बाजूला महामार्ग जोडणारा रस्ता देखील उभारला जाणार आहे. चिखलोली रेल्वे स्थानकातील तिकीट काउंटर आणि रेल्वे प्रशासनाचं कार्यालय उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं असून पन्नास टक्के काम पूर्ण झालंय. रेल्वे स्थानकात पादचारी पुलासाठी पिलर उभारण्याचं काम पूर्ण करण्यात आलंय. चिखलोली रेल्वे स्थानक उभारण्यासाठी भूसंपादन आणि प्रत्यक्ष रेल्वे स्थानक उभारण्याच्या कामासाठी सरासरी सातशे कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. Bureau report, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.